ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Tee Cha Jaagar news.
Machhindranath Mane हे हातकणंगले तालुक्यातील घुणकी इथं कुटुंबियासमवेत राहतात. माने हे चोवीस जुलै दोन हजार चोवीस रोजी आर्मी भरतीसाठी पिंपरी चिंचवडकडे जात होते. यावेळी विश्रांतवाडीनजीक त्यांच्या दुचाकीचा ट्रकला धडक होऊन अपघात झाला. या अपघातात मच्छिंद्रनाथ माने हे गंभीर जखमी झाले. या अपघातात माने यांना एक पाय देखील गमवावा लागला. अपघातात जखमी होऊन पाय गमवावा लागल्याने मच्छिंद्रनाथ माने यांना नुकसान भरपाई मिळावी यासाठी ॲडव्होकेट सी बी कोरे आणि ॲडव्होकेट निखिल कोरे यांनी न्यायालयात युक्तिवाद केला. त्यानुसार मच्छिंद्रनाथ माने यांना न्यायालयाने पन्नास लाख रुपये नुकसान भरपाई मंजूर केली. शनिवारी झालेल्या लोक अदालतीमध्ये मच्छिंद्रनाथ माने यांना नुकसान भरपाईचे पन्नास लाख रुपयांचा धनादेश मुख्य जिल्हा न्यायाधीश श्रीमती के बी अग्रवाल यांच्या हस्ते प्रदान करण्यात आलं. यावेळी जिल्हा न्यायाधीश A S Waikar, New India Insurance कंपनीचे मॅनेजर पी जी ढोबळे आणि अपघातग्रस्तातर्फे काम पाहणारे ॲडव्होकेट सी बी कोरे, ॲडव्होकेट निखिल कोरे उपस्थित होते. ॲडव्होकेट कोरे यांच्यामुळे केवळ चौदा महिन्यात अपघातग्रस्त माने यांना पन्नास लाखांची मदत मिळवून दिल्याबद्दल माने कुटुंबियांकडून त्यांचे आभार मानलेत.
बातमी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. नमस्कार. आपण पाहत होता Tee Cha Jaagar news.